नमस्कार, on the spot breaking news पाहूयात. सांगोलकरांसाठी दिलासादायक बातमी समोर येते. उद्या सांगोल्यात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळ्याचं आगमन. पहा सविस्तर. शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महामाता भीमाई रामजी आंबेडकर यांच्या एकशे एकाहत्तरव्या जयंती दिनानिमित्त विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आगमन सांगोला शहरात होणार असल्याची माहिती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने देण्यात आली आहे. या आगमन सोहळ्याचे प्रत्युत्तर चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता महामाता भीमाई यांची व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची रॅली सांगोला शहरातील भीमनगर येथील दीक्षाभूमी कट्टा येथून निघणार असून भारत गल्ली, जयभवानी चौक, जुनी भाजी मंडई वेशीतून मारुती गल्ली, मनेरी गल्ली, परीट गल्ली, महादेव गल्ली, कोष्टी गल्ली, भोपळे रोड ते महात्मा फुले चौक या मार्गाने रॅली काढण्यात येणार आहे. सर्व महापुरुषांच्या पुतळ्यास हार अर्पण करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे ही रॅली येणार आहे. तर या रॅलीमध्ये शिव फुले शाहू आंबेडकर अनुयायी, सांगोला शहर व तालुक्यातील बहुजन समाज बंधू भगिनींनी, भीम अनुयायी यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. सांगोला शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथील भव्य स्मारकामधील चतुर्भुजावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. दुपारी तीन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीचा धम्मविधी करण्यात येणार आहे. हा धम्मविधी कोल्हापूर ते भंतू संबंधी व गुगुवाड, तालुका जत येथील भंतू गोविंदा मानतू हे करणार आहेत. सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात येणार असल्याची माहिती जयंती उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ रजिस्टर कार्यकारिणीचे अध्यक्ष तानाजी बनसोडे, खजिनदार सीताराम बनसोडे, सेक्रेटरी बाळासाहेब बनसोडे, उपाध्यक्ष अप्सराताई ठोकळे, उपाध्यक्ष मैनाताई बनसोडे, सहसचिव रुपेश बनसोडे, संचालिका विजयताई बनसोडे, संचालक दीपक बनसोडे, रामस्वरूप बनसोडे, सतीश बनसोडे, कुंदन बनसोडे, जगदीश बोरकडे, किशोर बनसोडे, सोपान बनसोडे, मिलिंद बनसोडे, प्रशांत धनवजीर, सुभाष बनसोडे, महादेव बनसोडे, उमेश बनसोडे, मोहन गुडदौर, धम्ममित्र बापूसाहेब ठोकळे, तंत्र संचालक ॲडव्होकेट आनंद बनसोडे, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट सागर बनसोडे आदीसह समस्त बहुजन समाज सांगोला तालुका परिश्रम घेत आहे. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या स्वागतासाठी तसेच पुतळा उभारणी सोहळ्यासाठी सांगोला शहर व तालुक्यातील बौद्ध समाज बंधू भगिनी, भीम अनुयायी, फुले शाहू आंबेडकर प्रेमी तमाम बहुजन बंधू भगिनी यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून असे आवाहन करण्यात आले आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.